असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारांनी, तिथल्या खासदारांनी निलेश लंकेंना आव्हान दिलं होतं की माझ्यासारखी इंग्रजी बोलून दाखवावी संसदेमध्ये. आज निलेश लंकेंचा शपथविधी झालाय, त्यांनी इंग्रजीमधून सक्षम इंग्रजीमधून शपथ घेतलेली आहे. आपली प्रतिक्रिया तुमच्या खासदारांनी?
चांगली गोष्ट आहे ना. मी सरळ सांगितलं, इंग्रजी काय तिथं मराठीत सुद्धा बोलता येतं, कोणत्याही भाषेत बोलता येतं, तिथं भाषांतर केलं जातं. त्यामुळं एखादी व्यक्ती जनमानसात काम करणारी, देश पातळीवर जर संसदेमध्ये जात असेल, तिच्या भाषेवरून प्रश्न उपस्थित करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही आणि त्याला उत्तर निलेशनी दिलं याचा आम्हाला आनंद आहे. Thank you.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.